Me Smita Deshpande, batch March two thousand twenty four. मला फेसबुकवरनं कळलं आणि माझ्या भाऊजींनी सांगितलं की डी एफ एफ ही एक अ, छान संस्था की जे डायबिटीससाठी काही वर्क करते. आणि मग अ, मला फेसबुकवरनं कळलं की डी एफ एफसारखं टी एफ एफसुद्धा थायरॉईड फ्री फॉर एव्हर ही अ, जी संस्था चंद्रश्री मॅम चालवत आहेत. तर मला थायरॉईड बऱ्याच वर्षांपासून होता, दहा वर्षांपासून. म्हटलं जॉईन तर होऊन बघावं. आणि जेव्हा मी जॉईन झाली आणि बघितलं, ह्यांचे सगळे प्रोटोकॉल्स फॉलो करायला सुरुवात केली, तेव्हा माझ्यामध्येच मला खूप बदल दिसायला लागला. थोडं माझं इन्फ्लेमेशन जे होतं ते कमी झालं, चिडचिड कमी झाली. मला घरचे लोक म्हणायचे वारंवार, तुझ्या अं, चेहऱ्यावर खूप असं रिॲक्ट करतेस, तर ते पण कमी झालं. हळूहळू मला लक्षात यायला लागलं की ही जर जीवनशैली मी अ, अ, अपनावली आहे, म्हणजे मी जर केली ती, तर त्यामध्ये माझ्यासाठी खूप फरक पडेल. आणि माझ्यासारख्या ज्या हजारो किंवा लाखो बायका आहेत ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्या सफर करत आहेत, त्यांनासुद्धा मी ॲक्च्युली काही थोडंफार जर गायडन्स करू शकली माझ्यातर्फे आणि चंद्रश्री मॅडमला अं, शी त्यांना जोडू शकली, तर ते कदाचित सोशल वर्क चांगलं होऊ शकेल. आज आम्ही इथे रिट्रीट प्रोग्रामला आलो आहे देहमला. अ, तर तिथे बघतोय आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये, अ, त्याचं नावच आहे की नेचर क्युअर. आणि खरंच या चार दिवसामध्ये बघतोय की एवढं क्युअर झालो आहे आम्ही सगळ्याच दृष्टीने, म्हणजे मानसिक, शारीरिक, सोशली, जे सोशली ऑकवर्डनेस होता तो पण कमी झाला, मैत्रिणी मिळाल्या खूप. अ, त्यानंतर इथले जे सेशन्स झाले त्यामधनं आम्हाला मेडिटेशन, योगा, झुंबा, त्यानंतर अ, खूप लाईफस्टाईल शिकवल्या गेल्या की ज्या तुम्ही जर अ, रोजच्या जीवनामध्ये जर तुम्ही त्याचा उपयोग केला तर त्याचा खरंच किती फायदा होतो. आणि खूप अशा गोष्टी असतात की ज्या आपण अगदी डोक्यामध्ये ठेवतो, ग्रजेस ठेवतो, अ, दुःख, राग तो कसा काढायचा हे आपल्याला कळत असतं पण वळत नाही. पण भाग्येश कुलकर्णी सर, चंद्रश्री मॅडम आणि इथले जेवढे पॅनल डॉक्टर्स आहेत टी एफ एफचे, त्यांनी येऊन आम्हाला एवढं छान गायडन्स केलं, त्यांनी अ, नक्कीच फायदा होणार आहे. आणि हे सगळं शिकलेल्या गोष्टी आता उद्यापासनं घरी गेल्यानंतर त्या फॉलो करायच्या आहेत. आणि त्या फॉलो केल्यानंतर अ, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ त्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा आणि माझ्यात स्वतःमध्ये जो काही मला बदल पण बघायचा आहे. तर thank you so much to this T F F family and D F F also, कारण डायबिटीस आणि थायरॉईड हे एकमेकांचे बहीण भाऊच आहेत. तर एक जर आपण क्युअर करायला गेलो तर दुसरं आपोआपच होतं आहे हे लक्षात येत आहे. त्यामुळे thank you so much to this whole family. Thank you.